अनैतिक संबंधाच्या संशयातून पतीनं पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालत तिची हत्या केल्याची घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे पत्नीला संपवल्यानंतर पतीनं दोन चिमुकल्या मुलांवरही प्राणघातक हल्ला केला. ही दोन्ही मुलं गंभीर असल्याची माहिती मिळत आहे. मुलांवर हल्ला केल्यानंतर पतीनं स्वतःवरही कुऱ्हाडीनं वार करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. ही थरारक घटना पहाटे 3:30 वाजण्याच्या सुमारास पंढरपूरच्या लक्ष्मी टाकळी गावात घडली आहे. तानाजी उबाळे वय अंदाजे 35 असे आरोपी पतीचं नाव आहे. त्यानं पत्नी पल्लवी उबाळे हिच्या चारित्र्यावर संशय घेत वाद घालण्यास सुरुवात केली. वाद इतका टोकाला गेला की पहाटे त्यानं थेट कुऱ्हाडीनं तिच्या डोक्यात घाव घालून जागीच ठार मारलं. या रक्तरंजित घटनेदरम्यान तानाजी उबाळे याचे आई-वडील मध्ये आले असता त्यांनाही त्यानं मारहाण केल्याची माहिती आहे. एवढ्यावरच न थांबता आपल्या दोन लहान मुलांवरही त्यानं हल्ला करत संपवण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात दोन्ही मुले गंभीर जखमी झाली आहेत. पत्नीला संपवल्यानंतर तानाजीनं स्वतःवरही कुऱ्हाडीचे वार करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. घटनेनंतर गावकऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. तानाजी उबाळेला तात्काळ खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आला असून त्याची प्रकृती अत्यवस्थ असल्याचं समजतं. दरम्यान या संपूर्ण घटनेनं लक्ष्मी टाकळी गावात प्रचंड खळबळ उडाली आहे.